सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये 26 नोव्हेंबर संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी सहभाग घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला भारतीय संविधान बहाल केले व 1949 रोजी स्वीकारले गेले व 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आले. या पार्श्वभूमीवर दरवर्षी संविधान दिन साजरा केला जातो. यंदा भारतीय संविधानाच्या 76व्या संविधान दिन सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सह पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल सविस्तर माहिती दिली. शालेय विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानावर प्रबोधनात्मक पथनाट्य सादर करून उपस्थितांची प्रशंसा मिळवली. भारतीय संविधान निर्मितीसाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला असून आजपर्यंत एकूण 105 दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. शेवटी दुरुस्ती 15 ऑगस्ट 1921 रोजी झाली आहे. भारतीय संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे या घोषणेसह विद्यार्थ्यांनी यावेळी हमारा संविधान हमारा स्वाभिमान अशा जयघोषणा गर्जना केल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजन पोलीस निरीक्षक दीपक मस्के, उपनिरीक्षक रविकरण खंदारे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, सेनगाव बीट अंमलदार सुभाष चव्हाण, राजेश जाधव, पवन चाट, जीवन मस्के, गजानन पाचपुते, एकनाथ राठोड, कानबाराव थिटे व ओमनाथ राठोड, रायटर तुळशीराम वंजारे, काशीनाथ शिंदे, संदीप गीते, गजानन सरकटे, अमोल चिकणे, संतोष जाधव, गोविंद गोखले, राम मारकळ, रवी सूरज जोशी, जयस्वाल बांगर आदीसह मोठ्या संख्येने विद्यार्थी व शिक्षक वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होते.